नमस्कार मित्रांनो, मी नितीन गळवे. आज आपण सामान्य ज्ञान या विभागातील विज्ञान या विषयातील भौतिक उपकरणं आणि त्याचे उपयोग हा प्रकरण घेणार आहे किंवा हे प्रकरण घेणार आहे. ठीक आहे, यामध्ये बघूया आपण कुठली उपकरणं कशासाठी वापरतात हे आपल्याला बघायचं आहे. स्पेरोमीटर वर्तुळाकार वस्तूंच्या वक्रतेचे अचूक मापन करण्यासाठी, मॅनोमीटर दाबातील बदल दाखवण्यासाठी, बहिर्गोल भिंग दूरदृष्टी कमी करण्यासाठी वापरतो आपण, साधे सूक्ष्मदर्शक घड्याळ दुरुस्तीसाठी, रत्नांचे मूल्यांकन करण्यासाठी, भूकंपमापक सिस्मोग्राफ भूकंपाची तीव्रता आणि उत्पत्ती नोंदवते. सिस्मोग्राफ काय करतं? भूकंपाची तीव्रता आणि उत्पत्ती नोंदवते. स्टेथोस्कोप हृदयाचे ठोके मोजण्यासाठी आणि विश्लेषण करण्यासाठी, आर्द्रता मापक वातावरणातील सापेक्ष आर्द्रता मोजण्यासाठी आर्द्रता मापक वापरलं जातं. फोर्टीनचा बॅरोमीटर हवेचा अचूकपणे दाब मोजण्यासाठी फोर्टीनचा बॅरोमीटर वापरलं जातं. ठीक आहे. खगोलीय दुर्बिणी ग्रह आणि ताऱ्यांच्या अभ्यासासाठी. ठीक आहे. हेअरचे उपकरण हवेची घनता मोजण्यासाठी वापरलं जातं. ठीक आहे. व्होल्टमीटर व्होल्टेज मोजण्यासाठी वापरलं जातं. संयुक्त सूक्ष्मदर्शक कशासाठी वापरलं जातं बघा, रक्तकणिका, सजीवांचे सदस्य, जीवाणू, रक्तपेशी, जीवांच्या पेशी, जीवाणू हे सजीवांचे सदस्य ह्यांच्या जे हे करण्यासाठी, डिटेक्ट करण्यासाठी संयुक्त सूक्ष्मदर्शक मायक्रोस्कोप हा वापरला जातो. ठीक आहे. त्यानंतर बघा, होपचे उपकरण असंगत आचरण अभ्यासण्यासाठी, पाण्याचे असंगत आचरण अभ्यासण्यासाठी हे वापरलं जातं. थर्मामीटर शरीराचे तापमान मोजण्यासाठी हे वापरलं जातं. अवतल भिंग जवळची दृष्टी कमी करण्यासाठी वापरलं जातं. बॅरोमीटर वातावरणाचा दाब मोजण्यासाठी वापरलं जातं. लॅक्टोमीटर दुधाची सापेक्ष घनता आणि शुद्धता मोजण्यासाठी याचा यूज केला जातो. दुर्बिणी वस्तू स्पष्ट आणि विस्तारित स्वरूपात पाहण्यासाठी, मोठ्या वस्तू दिसण्यासाठी. ठीक आहे ना. गॅल्व्हॅनोमीटर विद्युत प्रवाह मोजण्यासाठी ह्या गॅल्व्हॅनोमीटरचा वापर केला जातो.
हा व्हिडीओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तसेच आपल्याला लॉ सीईटीबद्दल काही माहिती हवी असल्यास किंवा काही अडचण निर्माण झाली असल्यास खालील नंबरवर संपर्क करा. Thank you very much.